सभासद बखरीमध्ये पुढे असा उल्लेख आहे की सरनोबताजवळ बहिर्जी जाधव नाईक मोठा शहाणा, त्याला जासुदांचा नाईक केला. म्हणजेच सरनोबताजवळ बहिर्जी जाधव नाईक हे होते आणि त्यांना जासुदांचा नाईक केलेलं होतं. त्यानंतर पुढे असा उल्लेख आहे की पावसाळ्याच्या दिवसात लष्कराने आपल्या देशात छावणीत परत यावं. त्यावेळेस घोड्यांसाठी दाना, रतीब, औषधं व लोकांसाठी गवताने झाकलेली घरं ठेवलेली असावीत. दसरा झाल्यावर लष्कराने कूच करावे व जाते वेळेस लहान थोर लोकांच्या मालमत्तेची यादी करावी. आठ महिने बाहेर परमुलकात लष्करांनी पोट भरावं, खंडण्या घ्याव्या. लष्करात बायको व भटकी व कलावंतीण नसावी. जो बाळगील त्याची गर्दन मारावी. शिवाय परमुलकातील स्त्री व मूल धरू नये. कोणी मर्द सापडला तर तो धरावा. गाय धरू नये. ओझी वाहण्यासाठी बैल मात्र धरावा. ब्राह्मणास उपद्रव देऊ नये. बदअमल करू नये. आठ महिने स्वारी केल्यानंतर वैशाख मासामध्ये परतून आपल्या छावणीस यावं.